ऐकणार आहोत. मी तत्पूर्वी अंकित तुमचं इथं स्वागत करतो. ते विद्यार्थी आहे श्री शिवाजी सायन्स कॉलेज अकोला या ठिकाणी उमेदवारी अर्ज त्यांनी भरलेला आहे. अंकित, तुम्ही या निवडणुकीमध्ये कशा प्रकारे सहभागी झाला? तुम्हाला कशा प्रकारे म्हणजे यिन कधीपासून तुम्हाला माहिती आहे, हे अगोदर मला तुमच्याकडून जाणून घ्यायचं आहे.
नमस्कार सर, मी श्री शिवाजीचा विद्यार्थी, जसं आपणा सर्वांना माहिती आहे. यिन हे मला मी मागील वर्षापासनं मला माहिती आहे. ॲक्च्युली माझं हे दुसरंच वर्ष आहे कॉलेजला आणि पहिल्या वर्षी आपल्या सर्वांच्या समोर बसलेले मयूर ताले सर जे आहेत कॅमेरामॅन, त्यां त्यांच्याचकडून मला यिन ह्याबद्दल माहिती भेटली. त्या महाविद्यालयाचे मागच्या मागील वर्षीचे अध्यक्ष आहेत व त्यांचाच गायडन्स व त्यांच्याच माहितीमुळे आज मला यिन हे गोष्ट माहिती आहे. आणि सकाळ हे जे यिन घेत आहेत किंवा इलेक्शन घेत आहेत किंवा ज्या सर्व विद्यार्थ्यांना हे सकाळ म्हणून एक संधी जे देत आहेत, त्याच्यामुळे मी सकाळचा खूप खूप आभार मानतो.
तुमचं निवडणुकीचा प्रचार.